नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्राद्ध पक्षात पितृंची सेवा कशी करावी? पितृपक्षाची सुरुवात झाली आहे. पितृतर्पण आणि श्राद्ध अगदी श्रद्धेने केलं तर पितृ आपल्याला खूप आशीर्वाद देतात. मृतपूर्वज ज्या तिथीला गेले त्या तिथीला श्राद्ध करायचं असतं, पण जर ज्यांना तिथी माहीत नाही त्यांनी सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध करावं. जो कोणी रोज पंचमहायज्ञ करतो त्याला पितरांचा खूप आशीर्वाद मिळतो. देवांच्या आधी जो अधिकार आहे तो पितरांचा आहे, म्हणून आपण रोज देवाची सेवा करण्यापूर्वी रोज पितृस्तोत्र पठण करावं. पितृस्तोत्र हे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तिकेमध्ये आहे. दक्षिण दिशेला तोंड करून बसावं आणि पितृस्तोत्र वाचावं. ज्या कुटुंबात जर कोणी व्यक्ती मृत्यू पावलेला आहे आणि त्या व्यक्तीचं वर्षश्राद्ध झालेलं नाही तर त्या व्यक्तीचं श्राद्ध करत नाही. पितृपक्षात तर्पण, श्राद्ध कर्म आणि पितरांना प्रसन्न करण्यासाठी pinddan केले जाते. पितृपक्षात पितृदोष दूर करण्यासाठी अनेक उपाय सांगितले आहे. पितृस्तोत्र पठण केल्याने पितृदोष दूर होतो. सनातन धर्मात पितृपक्षाचं खूप विशेष महत्त्व आहे. या काळात पूर्वज पृथ्वीवर येतात म्हणून पितरांची पूजा केली जाते. कुंडलीत जर पितृदोष असेल तर त्या व्यक्तीच्या जीवनात खूप अडचणींचा त्याला त्या व्यक्तीला सामना करावा लागतो. त्यामुळे पितरांना सुखी आणि आनंदी राहणे खूप महत्त्वाचे आहे. पूर्वज प्रसन्न असल्यास व्यक्तीला सुख, समृद्धी आणि कीर्ती प्राप्त होते. जर तुम्हालाही पितरांचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर पितृपक्षात सकाळी पितृस्तोत्राचं पठण करावं. आता जाणून घेऊया या स्तोत्राचे फायदे. ज्या कुटुंबात पितृस्तोत्राचं रोज पठण केलं जातं तेथे कोणत्याही प्रकारची कमतरता नसते. सुख समृद्धी वाढते आणि कुटुंबात शांततेचं वातावरण राहतं. ज्या कुटुंबात पितृस्तोत्राचं रोज नियमित पठण केले जाते त्या कुटुंबातील सर्व सदस्य सुखी आणि निरोगी असतात आणि त्यांची कामे आपोआप पूर्ण होऊ लागतात. त्यांच्या जीवनातील अडथळे आपोआप दूर होऊ लागतात.
ज्या व्यक्तीच्या कुंडलीत पितृदोष असतो आणि ती व्यक्ती नियमितपणे पूर्ण विधीमध्ये श्री पितृस्तोत्राचं पाठ करते तर त्याच्या कुंडलीत पितृदोष दूर होऊ लागतो आणि त्याचे आयुष्यात वाईट परिणाम त्याला मिळणे बंद होऊ लागते. ज्याला आपल्या जीवनात कोणतेही काम करण्यापूर्वी कोणत्या ना कोणत्या अडथळ्यांचा सामना करावा लागतो, तर तो पितृस्तोत्राचा जर दररोज पाठ करेल तर त्याच्या जीवनात अडथळे दूर होतील आणि त्या व्यक्तीची सर्व कामे पूर्ण होतात. ती व्यक्ती खूप प्रगती करते आयुष्यात. जो व्यक्ती रोज श्री पितृस्तोत्राचा पाठ करतो तर त्या व्यक्तीला नोकरी आणि व्यवसायात दिवसेंदिवस प्रगती करत राहतो. व्यवसाय आणि नोकरीत त्या व्यक्तीला खूप यश मिळते. तो दिवसेंदिवस उच्च पदाकडे वाटचाल करतो. तरी सर्वांनी पितृपक्षामध्ये श्री पितृस्तोत्राचं पठण केलं तर आपल्या आयुष्यातील अडचणी हळूहळू कमी होऊ लागतील आणि आपल्याला सुख, शांती, आनंद मिळेल आणि आपल्या व्यवसायामध्ये प्रगती होईल, आरोग्य आपलं चांगलं राहील. तरी माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.